मित्रांनो, नेपाळ असो की भारत, एक मुद्दा समान आहे, तो म्हणजे जातीवाद. ज्या पद्धतीने भारतामध्ये जातीवाद आहे त्याच पद्धतीने नेपाळमध्ये सुद्धा एक दोन जातीचंच वर्चस्व राजकारणामध्ये, प्रशासनामध्ये आणि सगळीकडे आहे. आणि मित्रांनो, भारतामध्ये सुद्धा तेच सुरू आहे, हजारो वर्षापासून तेच सुरू आहे. परंतु लक्षात ठेवा, भारत ही शांततेची भूमी आहे. भारत ही वर्धमान महावीर, तथागत गौतम बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांची भूमी आहे. भारत ही संविधानाला मानणारी भूमी आहे. भारत ही शांततेमध्ये क्रांती करणारी भूमी आहे. लक्षात ठेवा, बाबासाहेब आंबेडकरांनी जी क्रांती केलेली आहे त्याची तुलना जगामध्ये कोणासोबतही होऊ शकत नाही. आणि हे सगळं बाबासाहेबांनी करून दाखवलेलं आहे शांतीच्या मार्गाने. परंतु नेपाळला ते का शक्य झालं नाही? नेपाळच्या जनतेने रस्त्यावर उतरणं साहजिक आहे. ज्या पद्धतीचा भ्रष्टाचार आहे, जितका भ्रष्टाचार नेपाळमध्ये होता तितकाच भ्रष्टाचार आपल्या भारतामध्ये सुद्धा आहे. अगदी जे नेपाळमध्ये आहे तेच भारतामध्ये आहे, काही सुद्धा बदल नाही. परंतु अशाही परिस्थितीमध्ये आपल्याच देशाची संसद जाळणं हे अत्यंत सारासार चुकीचं आहे. ठीक आहे, काही जातीचं वर्चस्व आहे म्हणून अशा पद्धतीने त्याला हिंसक स्वरूप देणं सुद्धा अत्यंत चुकीचं आहे. मुळात लक्षात घेणं गरजेचं आहे, जर एखाद्या जातीचं वर्चस्व असेल आणि त्यांना असं वाटत असेल की आम्ही सो कॉल्ड जातीचे आहोत म्हणून आमचं वर्चस्व आहे किंवा वर्चस्व टिकलं पाहिजे, तर तो त्यांचा भ्रम आहे. लक्षात ठेवा, मुळात जात हा सगळ्यात मोठा रोग आहे. जातीला मानवी जीवनामध्ये कसलंही वैज्ञानिक दृष्ट्या अस्तित्व नाही. जातीला, धर्माला, कशालाही अस्तित्व नाही. लक्षात ठेवा, हे सगळं मानवनिर्मित आहे. ज्यावेळेस तुम्ही मरता, हॉस्पिटलमध्ये जाता आणि डॉक्टरला विचारा की या माणसाची जात कोणती, या माणसाचा धर्म कोणता, तर जगातली कोणतीही शक्ती, कोणताही ताकद, कोणताही माणूस, कोणताही डॉक्टर, कोणतंही तंत्रज्ञान सांगू शकत नाही की या माणसाची जात ही आहे किंवा या माणसाचा धर्म हा आहे. लक्षात ठेवा, मुळामध्ये जात हा रोग संपवणं गरजेचं आहे. मग तुम्ही ही जी भावना निर्माण होते की आमच्या जातीचं वर्चस्व, असं काही नसतं. लक्षात ठेवा, या भ्रमातून बाहेर येणं गरजेचं आहे. आणि ज्या जाती स्वतःचं वर्चस्व निर्माण करून इतरांना दाबण्याचा प्रयत्न करतात, इतरांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करतात, इतरांवर वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतात आणि या अहंकारामध्ये जगतात, त्या लोकांनी सुद्धा हे लक्षात घेणं गरजेचं आहे की जातीअंत झाल्याशिवाय मानवतेचा उदय होणार नाही. आणि नेपाळची ही जी लोकांची जी चीड आहे ही अत्यंत अत्यंत चुकीची आहे. रास्त आहे पण चुकीची आहे. लक्षात ठेवा, त्यांनी मार्ग कोणता निवडायला हवा होता? त्यांनी मार्ग जातीअंताचा निवडायला हवा होता. त्यांनी रस्त्यावर उतरायचं, शांततेमध्ये सुद्धा क्रांती करता आली असती.
परंतु त्यांनी ज्या पद्धतीने हिंसा केलेली आहे ती अत्यंत चुकीची आहे. के.पी. ओली शर्मा असेल, प्रचंड दहल असेल, जे अन्य नेते आहेत, या सर्व नेत्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आता ते नेते राहिले नाहीत, त्यांचं अस्तित्व संपलेलं आहे. परंतु हिंसेची दुसरी बाजू अशी आहे की पोलिसांनी ज्या पद्धतीने गोळीबार केला आणि त्या गोळीबाराची सगळ्यात मोठी ती रिॲक्शन होती आणि ती येणं अगदी साहजिक आहे, ती कुठंही आली असती. लक्षात ठेवा, जसं अंतरवली सराटीमध्ये पोलिसांनी जे केलं आणि त्यानंतर त्याची जी रिॲक्शन आली, सरकारला असं वाटतं की सरकारने या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे की लोकांच्या हे जे विकार आहेत, लक्षात ठेवा, काम, क्रोध, मद, मत्सर, अहंकार हे जे लोकांमध्ये ठासून भरलेलं आहे, मग ते पंतप्रधानापासून ते खालच्या एका बांधावरच्या शेतकऱ्यापर्यंत हे सगळे विकार भरलेले आहेत. आणि अशामध्ये जर तुम्ही चुकत असाल, लक्षात ठेवा, अशामध्ये जर तुम्ही चुकत असाल तर त्यावेळेस लोकांना टीका करून द्यायला माध्यमं असायला हवीत. आणि आज सोशल मीडियासारखं माध्यम आहे, लोक आपली भडास तिथं काढत आहेत. आणि अशा वेळी जर तुम्ही लोकांना अडवत असाल, उलट लोक सोशल मीडियावरती तुमच्या विरोधामध्ये लिहित असतील तर त्याचं सरकारने स्वागत करायला हवं. त्या निमित्ताने त्याच्या आतला जो क्रोध आहे तो निघून जातो, त्याला व्यक्त करण्याचं साधन होतं. आणि ज्यावेळेस तो व्यक्त होतो, ज्यावेळेस तो त्याची भडास काढतो, त्यावेळेस त्याला मोकळं झाल्यासारखं वाटतं आणि तो प्रत्यक्षामध्ये असं रस्त्यावर उतरून असं हिंसात्मक स्वरूप तो घेत नाही. परंतु तुम्ही जर त्याला असा दाबण्याचा प्रयत्न केला, त्याला जर असा प्रेस करण्याचा प्रयत्न केला तर ते मात्र तो कदापिही सहन करत नाही. हे सरकारने, जनतेने, सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि सगळं जगभरामध्ये जेवढ्या काही लढाया आहेत, लक्षात ठेवा, जेवढ्या काही लढाया आहेत, जेवढी काही हिंसा झालेली आहे, या सगळ्या मागं काय आहे? या सगळ्या मागं जात, धर्म, वंश, कुळ या गोष्टी आहेत. लक्षात ठेवा, इतका इतका माणूस एवढा अस्वस्थ झालेला आहे, यावर विचार करणं गरजेचं आहे. माणसाला नेमकी गरज कशाची आहे याचं यावर जोपर्यंत चिंतन होणार नाही तोपर्यंत या समस्या संपणार नाहीत. आणि भारताच्या अनुषंगाने काही, आता भारताच्या अनुषंगाने काही असंतुष्ट आत्मे लिहित आहेत की भारतामध्ये सुद्धा असं व्हायला पाहिजे, परंतु हे अत्यंत चुकीचं आहे. अशा ज्या पोस्ट करत आहेत त्यांनी अशा पोस्ट, अशा कॉमेंट करायला नकोत, लक्षात ठेवा. कारण आपण आपली जी परंपरा आहे ही शांततेच्या मार्गाने क्रांती करणारी परंपरा आहे. आपली परंपरा ही अहिंसावादी आहे. लक्षात ठेवा, हा विरोध जे जे चुकीचा आहे त्याला विरोध झाला पाहिजे, परंतु तो संविधानाने जी आखून दिलेली चौकट आहे त्याच्या अंतर्गत आज देशामध्ये ज्या पद्धतीने इलेक्शन कमिशन काम करत आहे, ज्या पद्धतीने सरकार काम करत आहे, ही संविधानाची चौकट मोडून काम करत आहे. लक्षात ठेवा, संविधानाची चौकट येथील भारतीय जनता पार्टीला मान्य नाही आणि महाराष्ट्रातील मुख्यमंत्री तर या चौकटीला कदापिही मान्य करत नाही. तरीही अशा परिस्थितीमध्ये आपण संयम ठेवून, लक्षात ठेवा, आपण संयम ठेवून संविधानाच्या चौकटीच्या आतमध्येच आपण एकत्रित येऊन याला विरोध केला पाहिजे आणि इलेक्शन कमिशनचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे, त्याची तटस्थता अबाधित राहिली पाहिजे, यासाठी काम करणं गरजेचं आहे. फ्री अँड फेअर इलेक्शन झालं पाहिजे, परंतु ते होत नाही. ईव्हीएमच्या माध्यमातून, वोट चोरीच्या माध्यमातून, वेगवेगळ्या माध्यमातून लोकांचा मताचा अधिकार सरकारने काढून घेतलेला आहे आणि हे फार भयानक आहे. आणि या सर्व माध्यमातून लोकांनी विचार केला पाहिजे. मुळामध्ये माणूस अशांत का आहे? तथागत गौतम बुद्धांनी याबद्दल मांडलेले विचार असतील, तुकाराम महाराजांनी मांडलेले विचार असतील, वर्धमान महावीरांनी मांडलेले विचार असतील, या मूल्यांचा विचार करणं गरजेचं आहे. ही मूल्य समाजामध्ये रुजवणं गरजेचं आहे आणि आपण जातीयंताकडे जाणं गरजेचं आहे. यावर अजून मला सविस्तर बोलायचं आहे, परंतु माझ्याकडे सध्या थोडं दुसरं काम असल्यामुळे तुर्तास एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.